शांताबाई, अय शांताबाई, शांताबाई, शांताबाई वा शांताबाई, ये ना बाहेर ये ना. काय व? अव शांताबाई, म्हटलं जरा लवकर सवकर कर बरं, मनीषाला पाहुणे येऊन राहिले पाहायले. मनीषाला पाहुणे येऊन राहिले पाहायले? कोणते पाहुणे? पाहुणे तर येऊन गेले ना तिला पाहायले व प्रियाचा भाऊ. हो ना व शांताबाई, पण ते हुकले ना, हुकला ना संबंध तो. माया पोरीला पसंत नव्हता ना तो पोरगा. पोरगा पसंत होता, पण पोराची मायचा स्वभाव पसंत नव्हता. नाही म्हणे मनीषा, नाही म्हणे, मन नव्हतं तिचं, मग राहू दिलं. आणि जबरदस्ती काय करतं मग? हो काय व असं. मग आता कुठचं आलं तर? अहो आता त्याच गावातलं आहे, आनंदपुरातलं. आनंदपुरातलेच पाहुणे आहे तर माझ्या भावानं आणले. तर मग जसं चांगलं आहे घरदार पोराचं, श्रीमंत आहे पोरावाले, तर ते येऊन राहिले पायाले. हो काय व, कोण कोण येऊन राहिले मग पायाले? पोराचे मायबाप आणि पोरग. असं, पोराचे मायबाप आणि पोरग, असं असं. एकूण ती एक आहे वाटते पोरग. हो एकच आहे आणि बहीण आहे. लग्न झालं बहीणचं, लग्न व्हायला आहे. पण आता पोराचे मायबाप आणि पोरगच येऊन राहिलं आणि माया भाऊ. हो काय, आता मग काय उद्या येऊन राहिले ना मग आज काय? अव म्हटलं जर चालतं का जरा शिक म्हटलं बाजारात काय जरासा भाजीपाला काही फल फ्रूट घेऊन येऊ. बाजारात हो, मामा आहे घरी नाही आहे व भाजीपाला, तर चाललं चाललं जाऊन मग. आताच आताच काय, थांब ना जराशी आता घडी बरं 10-15 मिनटं थांब ना, माझ्या जराशी कामं गिमं होऊ दे मग जाऊ. बरं तू कर मग तयारी कर, मला फोन कर, मी येतोच तोपर्यंत. आणि सांगून येतो ना कसं मग जेवायचं म्हटलं कार्यक्रम तर स्वयंपाकाला सांगतो ना. आता गंगाला कसं काय सांगावं, गंगाच्या सुनीच्या भावाचा घरचा संबंध मोडला तर गंगाला काही सांगत नाही बापा. आणि बबिताला सांगून देतो. राहू दे मग, काही सांगू नको, बबिताला सांगून दे मग. येतोच मग बबिताच्या घरून मी, तोपर्यंत करतो तयारी कर. हो ताई आणि दादा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओले लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. व्हिडिओ अजून बाकी आहे समोर, तर स्किप नका करू व्हिडिओ आणि कुठे जाऊ नका, पूर्ण एपिसोड पहा. आणि आपल्या चॅनलले जरूर जरूर सबस्क्राईब करा ज्यांना नाही केलं त्यांना, ज्यांना केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि रोज लाईक करून देत जा आणि कमेंट्समध्ये सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात. मनीषाची सोयरीक हा आपला एपिसोड सुरू आहे आता. बस ना मग, उभीच राहतं काय, बस ना, तुला गोष्ट सांगायची आहे ना मला, बस ना. सांगो बाई लवकर सांगते, गपाड्या गपाड्या त्या गोष्टी रातभर दिवसभर सरत नाही. पोती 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 लिहिल्या ते घरी, इतक्या गोष्टी येते पाशी तर. आणि सांग सांग लवकर काय सांगतो तर. मग मला पिंकीची शाळा डबा करायला लागते, काय बोलतो सांग लवकर. बाप्पा लयच दाखवतो, माय माय पोरगा का नाही आहे का शाळेत? मी मागून घेऊन दुसरा डब्बा, माय वेळेवर काही करणं होत नाही बाई. सांग आता मेन मुद्दा सांग काय आहे तर, काय आली होती? अहो बापा तुला माहित नाही काय, मनीषाला पाहुणे बाहेर येऊन राहिली तर.
त्यात काय नवं आहे व? पोरगी लग्नाची झाली की पाहुणे पाहायला येत राहते. हो ना, प्रियाचा भाऊ पाहून गेला ना, काय काय झालं त्याचं?
हुकलं ना ते, हुकलं. अगवाय नव्हते मनीषा, नाही म्हणून दिलं. का चांगला होता, काय झालं होतं पोराले? हं? नाही म्हणून दिलं. आता त्याच गावातले दुसरे पाहुणे येऊन राहिले पायाले. तिची माय आली होती मायाजवळ, फिटिंग करून द्या म्हणे ब्लाऊजची. लय श्रीमंत भेटलं म्हणे. म्हटलं अगवा हे पोरगी कुठेच टिकत नाही.
नाही हो, आगाऊ कायले आहे, शिकली सवरली आहे म्हणून पोरी बोलतात आजकाल. न आपल्या टायमाला काही बोलत नव्हत्या पोरी, आपल्या टायमाला काही एवढं नव्हतं.
अ बाप्पा, आपल्या टायमाले आपण काय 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 50 वर्ष झालो का काय? अन काय ले काहून नव्हत्या बोलत? हे पोरगीचा गव आहे ना, अगाव आहे ते पोट्टी. हा नाही पाहिजे, तो नाही पाहिजे, तो नाही पाहिजे, अगावानाची.
कशी आहेस मग? असं थोडी नाही. अन पोरी आता मनानच करतात. त्याला पटीन तर करतात, नाही तर नाही करत. बबिता, अ बबिता. मोनिका, मोनिकाबाईचा आवाज आहे हा.
हो, मोनिका आली बाप्पा. सांगू नको तिले मी काही सांगितलं तुझ्यापाशी म्हणून सांगू नको. चाल जातो बाप्पा माझ्या घरी मी, मला काय करायला लागत नाही.
बस ना मग, चालली बी काय, बस ना.
नाही, चालली मी, सांगू नको तिले काही मी काही सांगितलं म्हणून तुले.
ह्या मंगलीची सवय काही जात नाही, चालली घरी घुसकत. आता अजून दुसऱ्याच्या घरी जाईन, चालली चुगल्या लावत आणि भांडण लावत. बापा, मंगला कुठे वा, कुठे फिरून राहिली?
<laughs> मोनिकाबाई असं चालती, या बबिताच्या घरी आली होती. ते अशी चालती. ते काम होतं मला जरासं.
असं काय? अव ते ब्लाऊज झालं काय मनीषाचं? येतो मग मी घ्यायला.
नाही झालं म्हणजे आणून देतोस ना.
काय गो बाई, कर ना लवकर, तुला माहित आहे ना अर्जंट आहे म्हणून ते, कर ना लवकर. हं? कर पटकन कर.
हो ना, आता तेच करतो, घरी जाऊ ना, करतो ना, आणून देतो.
या व मोनिका ताई या.
हा व बबिता,
म्हटलं उद्या येशील का स्वयंपाक करू लागायले? मनीषाले पाहुणे पाहायला येऊन राहिले. हा बरं, उद्या काय? येऊन जाईन ना? हो येऊन जाईन.
हो येऊन जाजो बाळा, तेवढीच ती मदत होऊन जाईन मला. येऊन जाजो, नाही लागलं तर सगळेजण इकडे जेवा माया घरी.
नाही व, मी माझ्याकडे स्वयंपाक पाणी करून येऊन जाईन, टेन्शन नका घेऊ. कोण्या गावचे पाहुणे आहेत?
अहो आनंदपुरातलेच आहेत ना, लय चांगलं आहे स्थळ, लय मस्त श्रीमंत आहेत लय.
असं काय? आता आई हुकू नका, आता नका हुकू, चांगलं आलं म्हणजे. येऊन जाईन मी. हो.
हो येऊन जाजो मग, तेवढी मदत होऊन जाईन मला. हा बोल शांताबाई. अव ये ना, झाली माझी तयारी, ये तू ये डायरेक्ट त्या तिकडे ये त्या रस्त्यावर, हा मोठ्यापाशी. बरं आली शांताबाई, आलीच, 5 मिनिटात आली. झाली तयारी, लयच हुशार आहे शांताबाई, फास्ट काम आहे ते तर. आलीच आलीच.
शांताबाईचा फोन होता काय हो? हो, बा उद्याच सामान आणण्यासाठी बाजारात चाललो आम्ही शांताबाई ना मी, म्हणून तिला म्हटलं तयारी झाली म्हणजे मला फोन कर. तर झाली ती तयारी म्हणून तिनं फोन केला होता. बरं मग तू ये मग हा, उद्या लवकर सवकर ये मग, येतो मग मी. हो तुम्ही निष्काळजी राहा, येतो येतो मी उद्या येतो.
चाल बापा, आता पटपट घेऊन येऊ भाजीपाला. चाल लवकर, मग निवड नावड करा लागीन. हा, आणि चला आता. पाय हो, छत्री बी नाही घेतली आपण तर. पाऊस घेऊन आला म्हणजे काय येत नाही शांताबाई, काय येत नाही. पाऊस येऊस काय येत नाही. चाल आता, 8 दिवसापासून पाऊस बंदच आहे व. उघडेल आहे पुरं. आखाडीपासून पाऊस बंद आहे. आणि चाल आता येऊ पटकन जाऊन. माल आता पाहून घेऊ, घेऊन घेऊ एखादी बाजारातली. चला बापा, लय उशीर होऊन राहिला. ह्या काकाजी जवळ घे शांताबाई. मस्त मस्त भाजीपाला आहे, फ्रेश फ्रेश मस्त. भरताचे वांगे गिंगे मस्त आहेत व. काकाजी, काय भाव आहेत भरताचे वांगे?
15 रुपये पाव आहेत, 15 रुपये पाव, 25चे अर्धा किलो.
ओ बापा, एवढा भाव थोडी नाही काकाजी, लय भाव सांगितला तुम्ही. बरोबर लावा, 20चे अर्धा किलो लावून द्या. आणि हे पत्ताकोबी?
मी बरोबर लावतो बाई, सगळा भाव बरोबर लावतो. या पुऱ्या बाजारात बरोबर मी एकटाच भाव लावतो. तुम्ही हमेशाच तर नाही जडून देता, आता काय भाव करून राहिले? घ्या घ्या, तुम्हाला जे लागेल ते घ्या, सगळं एकखट्ट्या काढा, म्हणजे मग मी वरतो भाव करतो.
शांताबाई, आपल्याला ते घेऊन घे, इथूनच घेऊन घे. कुठे फिरत बसतं? घेऊन घे, देऊन द्या काकाजी सगळं. पाव पाव, अर्धा अर्धा किलो देऊन द्या. आणि काकाजी, फल फ्रूट कुठे चांगले भेटतील? हां, चांगले गॅरंटीची, मस्त चांगले ताजे ताजे.
हा बाई, जरासं समोर गेलं म्हणजे फळावाल्याची गाडी आहे, माझ्या मावस भावाचीच गाडी आहे ती. एकच नंबर भेटते तिथं सगळं, हं? एकदम गॅरंटीचं. हा, तिथून घेऊन घ्या बाई.
बरं बापा, जाऊन पाहतो मग आम्ही तिथं. देऊन द्या तुम्ही पाव पाव, अर्धा अर्धा किलो देऊन द्या. हे घ्या काकाजी थैल्या, भरून ठेवा याच्यात. आलोच आम्ही. चाल मग. हो ना, चाल मग जाऊन येऊ आणि पाहून येऊ. काकाजी, इकडे समोरच ना?
हो बाई, इकडे सरळ सरळ जा.
हेच ना काकाजी, इकडे समोर ना?
हो हो बाई, समोर समोर, तेच तेच तेच.
मस्त भेटला पण का हो, भाजीपालाही चांगला भेटला, फळंही चांगले ताजे ताजे भेटून गेले. मस्त भेटला भाजीपाला. हा शांताबाई, त्या काकाजी जवळ की नाही चांगलाच भाजीपाला भेटते. नेहमी येत नाही का वा आपण? नेहमीचे आहेत ना आपले, नेहमीचे आहे. आणि फळावाला बी आता हाच ठेवू आपण परमनंट, परमनंट ठेवू फळावाला. हो बिचारे, चांगला आहे, भाव बी चांगला लावला बरोबर. ओ हो, ओ, हा, हा, बैल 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 आपल्या मागे येऊ राहिला का? ओ शांताबाई, ओ शांताबाई, पळ पळ पळ. ओ बाबा रे, शांताबाई, मी थैली पकडली आहे ना. ओ बाबा, मला पाडलं, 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 मला बैलानं पाडलं, पाडलं. शांताबाई, शांताबाई, कशी काय पडली हो तू? बाबा. उचल मला, उचल, उचल, उचल मला, उचल. बाबा, एवढी मोठी बाई कशी उचलू मी आता? या कोणीतरी, या, या कोणीतरी या.